हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला, आजची आपली पहिली रेसिपी आपल्या कुकिंगच्या चॅनलवर आहे.
झालं काम.
तर काय असेल रेसिपी पहिली नक्की सांगा. पण हे बघा, चिकन आहे गावरान एकदम. तर हे बघा चिकन तुम्ही बघू शकता. हे बघा गावरान आहे आणि बघा देशी एकदम मुर्गी आहे, म्हणजे देशी चिकन आहे. बघा दुसरा पाय कुठे गेला कोंबडीचा? हे बघा मस्त कोंबडी आहे एकदम. तर म्हणजे आजचा रेसिपी तर आहे ना सवर्ण बनवणार, कारण मला आता बनवायची ताकदच नाही माझ्या अंगात. तर मी तिला मदत करते. एक पाय कुठे गेला? पाय एक कुठे गेला? एक पाय कुठे गेला? पायपच नाही.
एक नाही, एकच आणलं ताई.
हां, एक कुठे गेला?
एक तोडलाय.
अच्छा तोडला वय. अच्छा, हे मी पाय ते शोधून शोधून थकली, एकच पाय आलाय म्हणतात. ठीक आहे, कोई बात नाही, काय झालं असं पायाला दुसरं. तर चला ही रेसिपी आपण बनवूया मस्तपैकी. आणि आपला हा पहिला व्हिडिओ आहे रेसिपीमधला, तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगला कमेंट करा. तुमच्या कमेंटचं खाली तुम्ही नाव पण लिहा, म्हणजे मी तुमचं नाव पण घेऊ शकते दुसऱ्या व्हिडिओमध्ये, किंवा मी एखाद्या दिवशी लाईव्ह आले तर ती मी नाव वाचून मी ती नाव वाचायसाठी मी लाईव्ह पण येईन की हा ह्या ताईंची कमेंट अशी होती आणि मी तुमचं नाव घेऊन तो व्हिडिओ लाईव्ह कधी एखादी म्हणजे येईन मी तुमच्यासाठी खास. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगला कमेंट करायला विसरू नका. तर चला आता बघूया. आता हा कांदा आहे, कांदा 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 मी कापून घेते. आता ह्या चाकूचा सगळा ही आहे सुलावा आहे बघा, म्हणजे एवढा कार नाही चाकू, पण मी थोडासा त्या चाकूला धार करून आली एकदम.
Mobile switch off पडला माझा.
ठीक आहे, आता हे कांदा आहे, तुम्हाला माहिती मी काय पटपट पटपट कांदा कापते.
कॅमेरा दुखी दुखी फुटलाय.
हे बघा
कॅमेरा.
आता थोडासा व्हिडिओ मोठा होईल, पण तुम्ही समजू शकता, कारण मला आता हे एडिट करायला येणार नाही काय नाही, कारण मी विसरले जरा. हे बघा तरी कांदा म्हणजे चाकू आहे ना जास्त तेज नाही एकदा. बघा चांगला बारीक कापते कांदा. चला मी कांदा दुसरा बी कापून घेतले, मोठा व्हिडिओ. हा कांदा सगळा कापला. आता हे चिकन धुवून घेते. तुम्ही माणसाला मटण करणार होते, चिकन कसं काय, पण माझ्या भाऊ गेला आणाय चिकन, मटण आणायला गेला तर त्याने चिकनच घेऊन आला. मला मटण खायचं होतं, कारण मी खूप दिवस झालं मटण नाही खाल्लं, 2-2.5 वर्ष झालं मटण खाल्लं नाही. तर विचार केला होता की मटणच खावा म्हणून, पण तर जाऊन दे आता, काय हरकत नाही. तो नंतर शुक्रवारी ना तर पुढच्या हप्त्यात बनवेन मी. तर हे करूया आपण आता, मग चिकनच बनवूया. ठीक आहे, चला हे कांदा चिकन बघा मी पाणी घेतलंय, सगळं धुवून काढू चिकन.
चला धुवून धुवून घेते, मग मी परत तुम्हाला दाखवते. चला चला आता आपण बनवायला जाऊया आतमध्ये, ठीक आहे. चला चला आता मी कुकर मी तापाय ठेवला आहे, गॅसवर बनवते आता. हे बघा टोपा तापाय ठेवला आहे. आता मला थोडंसं गॅस मोहरं घेते मी, ठीक आहे. तुम्हाला दिसायला पाहिजे जरा, हे बघा, ठीक आहे. चला आता हे तेल थोडे तापायला कांदा का टाकून घेते, हे बघा, ठीक आहे. सवना पळी ग, हे बघ उलटा ना, कांदा थोडासा लाल करते आणि असं तुम्हाला रेसिपी दाखवते थोडा दिवस जरा, ठीक आहे. पण आता येस आता बोलत होता की मम्मी तू नको बनवू, मामीला बनवू दे, मला मामीच्या हातचं खायचं आहे. तर येसला खूप सवय झाली त्याच्या मामीच्या हातचं खायचं. तर सवर्णा बनवेन मी, तर आता शिजवून ठेवते आणि सवर्णा बनवेन, ठीक आहे. तर आता हा कांदा लाल होतोय चांगला, हे बघा, हे कांदा लाल होतोय जरा, ठीक आहे. चांगला लाल होऊन द्या थोडासा जरा, ठीक आहे. हा बघा कांदा चांगला अर्धा कच्चा अर्धा पक्का झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकन आहे ना, देशी कोंबडी हे देशी टाकूया, ठीक आहे. हे बघा धुतले आहे मी, एक पाय कुठे गेला हेच कळलं नाही मला. हे बघू शकताय, पण चांगलं वापरायचंय. खूप दिवस झालं तर मला पण सवरच्या हातचंच खायचं आहे, माझ्या हातचं नाही खाणार मी. तर वापरून देते तिला, दुसरं काम करते सवरला. हे बघा, ही हळद टाकते, हळद टाकते आणि मीठ टाकते, मस्त. आता ह्याला थोडंसं वापरून घेते जरा असं थोडं. बघितलं कसलं चिकन आहे. अंड्यावली कोंबडी होती, ही अंडी आहेत बघा, ही अंडी नाही टाकणार आता, टाकलं तर फुटून जात्याल, नंतर टाकणार ही अंडी. बघा अंड्यावली कोंबडी आहे बघा, ही मस्त गावरान कोंबडी आहे. तर चांगली वापरून घेते.
ठीक आहे, तर तुम्हाला कशी वाटेल रेसिपी नक्कीच सांगा. आपला हा पहिला आयडी आता म्हणजे ही माझी कुकिंगचं चॅनल आहे आणि ह्या चॅनलवर फक्त कुकिंगच येणार आहे. छान छान रेसिपी दाखवीन. पण मी खूप थकल्यागत झाले ना, तुम्हाला माहिती आहे ना, मी जास्त बोलू नाही शकत, माझ्या अंगात ताकद नाही आणि मी खूप म्हणजे निवळी झाल्यागत झाली आहे की अंगात चंचलपणा नाही राहिला कसलाच. पण नक्कीच मी लवकरच हे होईन, एकदम खाऊन पिऊन जरा थोडी ताकद फकत मला येईन जरा, कारण की मी हे झालेले आहे जरा मानसिक माझी मनस्थिती स्थिर नाही, म्हणजे चांगली नाही जरा. मला बाहेर आल्यावर पण खूप त्रास झाला, आजारी पडते मी. जेवलं तर मला जेवण पचत नाही, काहीच नाही. तर बनवूया आज चिकनची रेसिपी दाखवते, कारण सगळं तर विसरून जाणं गरजेचं आहे. नवीन आयुष्य जगायचे, मला पुढं जायचे, मागं बघायचं नाही, मला तर मोरच बघायचे, बरोबर आहे का नाही? काही चिकन बघूया. आता ह्या चिकनमध्ये जर थोडंसं पाणी सुटायला लागले, आपण ह्याच्यामध्ये असं एक ताट ठेवूया, ताटामध्ये पाणी टाकूया आपण. ठीक आहे, असं करून हे बघा, असं करून पाणी करून ठेवून देते वापरायला. हेच गरम पाणी त्यात टाकायचं, मग नंतर शिटी देईन एखादी. ठीक आहे, तर बघा आता हे पाणी टाकले, तर सवर्ण आता करून घेईन. सवर्ण मला पण सवर्णाच्या हातचंच खायचं आहे आणि दाखवते तुम्हाला मी. ठीक आहे, चला. सवर्ण खराब झाली पार आमची एकदम. खूप सवर्ण कामाचे आहे, खरं सांगते, सवर्णाने खूप माझ्या पोरासाठी केले. मी तिला आयुष्यभर कधीच नाही विसरणार सवर्ण. लय भारी, एक नंबर माझी सवर्ण, एक नंबर. <laughs> भारी आहे माझी भाऊजाई आहे. ठीक आहे, चला. आता लाईट नाही इकडं काय नाही, तर ही उकळी आहे, ह्याच्यामध्ये खोबरं कुटून देते सवर्णाला, लसूण छिलती आहे आणि हे कोथमीर धुवून हे पण वाटायची. पण आता सध्याला खोबरं कुटायला बिटायला काहीच नाही, तर हीच आपली उकळी आहे, ह्याच्यामध्ये ठोकून ठोकून मसाला बनवून ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. हे कांदा भाजून घेतलाय, खोबरं कापलंय, थोडंसं टाकते, खोबरं जास्त नाही टाकत कारण जास्त गारवाला नाही पाहिजे. ठीक आहे, अजून आणि ते मसाला बिसाला आहे सगळं, ते हे पहिले वाटून घेते. चला बाय. पाणी आता चांगलं गरम झालेलं आहे, हे पाणी आपण उचलू जरा. ठीक आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, आता हे कॅमेरा घेते जरा. हे बघा पाणी चांगलं सुकलं एकदम चिकनला. हे बघा मस्त पाणी सुकले. ह्या पाण्यामध्येच आपण अजून पाणी टाकूया. ठीक आहे, हे गरम पाणी झालेलं आहे बघा, भीती वाटते गरम गरम पाण्याचं, उळायला नाही पाहिजे. हे बघा आणि थोडंसं पाणी टाकून हे करते एकदा. आता पाणी टाकते अजून थोडंसं गरम करून, म्हणजे शिट्टी देते, म्हणजे चांगलं हे करायला नको एकदा. तर नक्की लाईक करा व्हिडिओ बरं का. ठीक आहे. आता तो मसाला कुटायला लागला आहे, लाईट नाही काहीच नाही, तर ते कुटणीवर कुटायचं आहे आपल्याला. ठीक आहे, चला चला, हे गरम पाणी झालेलं आहे, आता हे पण टाकून देते ह्याच्यामध्ये. आता 2 शिट्ट्या मारून घेते. ठीक आहे. हे बघा, कारण रस्सा जास्त का बनवलाय माहिती आहे, रस्सा जास्त पोरांना लागतो मिठाचा रस्सा. हे सूप प्यायला पण खूप छान आहे, मला पण प्यायचं आहे गावरान कोंबडीचं. तर हे मला सूप बी प्यायचं आहे थोडंसं जरा गावरान कोंबडीचं, म्हणून थोडंसं पाणी टाकलं जास्त. ठीक आहे, तर तुम्हाला पण प्यायचं असेल तर तुम्ही पण पिऊ शकता. ठीक आहे, चला बंद करते आता हे. हे बंद करते. ठीक आहे, तर चला बघूया अजून पुढची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवते. बनलंय बघा ही. वाव, लाईट नाही तर ना, नाहीतर तुम्हाला दाखवलं बघा तेल किती आले बघितलं का. आता हे थोडंसं ना थोडंसं बनवते बघा, मसाला बनवला बी सवरणांतवर बघा, हे तेल बघा थोडंसं बनवते बघा कालवण, भूक लागली म्हणून. तर हे बघा हे ठीक आहे, भूक लागली म्हणून थोडंसं बनवते जरा. ठीक आहे, थोडंसं मिठाचं काढून ठेवते आता. भूक लागली का सगळं सवर्ण आता सुकं बनवणार आहे. वा, सुकं बनवणार आहे, सुकं. आहा, नाद नाही करायचं बाबा. हा, लय भारी भारी बनवते आमची सवर्ण मला खायला. सवर्ण कोणासाठी बनवते?
तुमच्यासाठी.
आला का सवर्ण लय माझी मायाळू आहे ग बाय. अगं बाय, अगं सवर्ण सुकं करते ग बाय, माझ्यासाठी करते बाय माझी बाय, लय शहाणी बाय, गुणाची बाय माझी सवर्ण. बघा मी बनवून तुम्हाला दाखवेन बघा आता. काय वाटतं एकदम टाकाटक आहे का नाही? चिकन मसाला टाकला बाय? टाकला टाकला. ठीक आहे, चला आता या खायला सगळ्यांनी मस्त मस्तपैकी बघा. नाही ना वाटायलाही नाही काय नाही, म्हणून थोडंसं सुकं बनवलं आहे, संध्याकाळी नंतर कालवण करायचं आहे. ठीक आहे, तर आता मी जरा गरम गरम हे पिते, त्याला काय म्हणतात, सूप पिते जरा. ठीक आहे, तर थोडंसं जेवू बी आणि सूप पण पिते जरा गरम गरम. ठीक आहे, तर तुला थोडं सूप टाक बाय थोडंसं ताटात. ठीक आहे, चला.